नमस्कार कास्तकार बांधवांनो, मी उदय लागू Mazi sheti या यूट्यूब चॅनलवर करतो आता सर्व कास्तकार बांधवांचे मनापासून पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. कास्तकार बांधवांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हवून मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की आता देशांतर्गत बाजारामध्ये हरभऱ्याचा भाव 100% होणार 6500 पण कधी? सध्याच्या कंडिशनचा हा सगळ्यात महत्त्वाचा सवाल की देशांतर्गत बाजारामध्ये आता हरभऱ्याचा भाव हा 100% होणार 6500 पार पण कधी? हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला. आज भारतवर्षातील सामान्य हरभरा उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागला की देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार आता हरभऱ्याचा बाजार भाव हा 6500 पार? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना या ठिकाणी जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी आता व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत राहा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा कास्तकार बांधवांनो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल होता देशांतर्गत बाजारामध्ये अखेर कधी होणार हरभऱ्याचा भाव 6500 पर? जर या सगळ्यात महत्त्वाच्या प्रश्नाचं आपल्यासारख्या सामान्य कास्तकार बांधवांना जाणून घ्यायचं असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला मागणी पुरवठ्याची स्थिती कशी आहे, शिल्लक साठा किती आहे, गरज किती आहे, हे जेव्हा तुम्ही बघाल त्यानंतर तुम्हाला लक्षात येईल की देशांतर्गत बाजारामध्ये मग हरभऱ्याचा भाव हा कधी होणार या ठिकाणी 6500 पार. तर चला बघूयात मग की देशात हरभऱ्याचा भाव हा 6500 पार कधी होणार आणि याच्या हिशोबानं मग आपल्याला कधी हरभऱ्याची विक्री करायला पाहिजे ज्यामुळे होईल आपल्याला 100% फायदा. चला सविस्तर आता समजून घेऊयात. बघा मित्रांनो, सध्याच्या कंडिशनला असणारी हरभऱ्याची बाजारभाव पातळी ही 5300 पासून 5800च्या दरम्यान आहे. आजच्या कंडिशनला बघितलं तर हळूहळू हरभऱ्याची आवक बाजारात वाढत आहे. पण एक लक्षात घ्या, ज्या ठिकाणी मागच्या वर्षी सरकारकडे 25 लाख टन हरभरा हा शिल्लक होता, तर यंदाच्या वर्षी सुरुवातीला सरकारकडे फक्त 6 लाख टनांच्या आसपास हरभरा शिल्लक असण्याची शक्यता आहे, म्हणजे साठा कमी आहे.
म्हणजे यावर्षी सरकारला मोठ्या प्रमाणात हरभरा खरेदी करावी लागेल. याचा अर्थ हरभऱ्याचा जो असणारा हमी भाव आहे तो 5650, याच्या खाली हरभऱ्याचा भाव टिकण्याची शक्यता नाही. पण एक गोष्ट लक्षात ठेवा की या ठिकाणी जोपर्यंत आवकेचा दबाव आहे तोपर्यंत हरभऱ्याचा भाव जास्त वाढणार पण नाही. अशा परिस्थितीमध्ये आपल्याला 15 मे पर्यंत हरभऱ्याचा भाव हा 6000 पर्यंत पोहोचताना दिसेल, पण त्याच्यावर काही येणार नाही. पण जून महिन्यानंतर जसजशी मित्रांनो या ठिकाणी सण उत्सवाची मागणी सुरू होईल त्यानंतर हरभऱ्याच्या भावात प्रचंड सुधारणा होणार. या सुधारणेमुळे जून महिन्यानंतर हरभऱ्याचा भाव हा 100% पोहोचणार 6500 भाव. मग अशा परिस्थितीत हरभरा विक्री कधी आणि कशी करायची? तर ज्यांना पैशाची खूप गरज आहे त्यांनी हमीभावावर हरभरा विक्री करावा. जे थांबू शकतात त्यांनी जून महिन्याच्या पल्ल्याड हरभरा विक्री केली तर प्रति क्विंटल 1000 रुपयाचा निव्वळ नफा त्यांना होऊ शकतो. शेवटी प्रत्येकाची आर्थिक परिस्थिती भिन्न भिन्न असल्यामुळे आपण विचार करून निर्णय घ्यावा हीच आपणास कळकळीची विनंती. हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा. याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल माझी शेतीवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.